हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तुम्ही एकादशीचं व्रत धरता का? एकादशीचा उपवास तुमच्या घरात कुणाचा असतो का? कारण एकादशीचे हे परम पुण्यफलदायी असे व्रत खूपच सगळ्यात जास्त पवित्र असे मानले जाते. त्याचप्रमाणे जी निर्जला एकादशी आलेली आहे, ही निर्जला एकादशी वर्षभरातील सगळ्यात मोठी एकादश मानली जाते. या व्रताला पाणीसुद्धा पित नाहीत, निर्जल उपवास केला जातो. त्यामुळेच हे व्रत तसे खूप कठीण मानले जाते बरं का. कारण या एकादशीला एक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याप्रमाणे मी मागच्या एकादशीला देखील तुम्हाला कथा सांगितली होती. या व्रताला भीमसेनी व्रत हे नाव पडलेलं आहे. ते का नाव पडलं तर पाच पांडवांमुळे हे नाव पडलेलं आहे. एकदा पाच पांडव नेहमीप्रमाणे म्हणजेच दरवेळेस ते प्रत्येक एकादशीचा उपवास व्रत अगदी विधिवत करत असे. पाच पांडवांमध्ये जो भीम होता त्याला व्रत करताना खूप भूक लागायची, त्याला भूक सहन होत नसे व इतर उपवासांप्रमाणे हा उपवास रात्री सोडला जात नाही. त्यामुळे तर भीम एकदम सैरभैर झालेला असायचा, रात्री त्याला झोप लागत नसे. भीम रात्रभर जागरण करत असे आणि एकादशीला खास करून जागरण देखील केलं जातं. त्यामुळे सगळ्यात जास्त देव भीमवरती अगदी प्रसन्न होते. पण भीमाला ह्यावरती काहीतरी एक उपाय हवा होता की असं उपवास वगैरे पकडल्यावरती खूपच प्रमाणाच्या बाहेर त्याला काही गोष्टी खाण्याची इच्छा होत असे. एकदा श्रीकृष्णाला याबद्दल त्याने सांगितले असता श्रीकृष्ण म्हणाले, वर्षभरातील सगळ्या एकादशीचे पुण्य या एकादशीमध्ये आहे, जी ज्येष्ठ महिन्यात येते, तिला निर्जला एकादश असे म्हटले जाते. या एकाच एकादशीचे महत्त्व एवढे सांगितलेले आहे की या एका व्रताने भगवान श्री हरी विष्णू अगदी लवकरात लवकर प्रसन्न होतात व आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करतात. या सगळ्या एकादशीचे म्हणजे ज्या वर्षभरात येणाऱ्या एकादशींचे जे फळ असते ते फळ फक्त ह्या एकादशीच्या व्रतामुळे प्राप्त होते. यासोबतच दीर्घायुष्य तर मिळतेच आणि मोक्ष देखील प्राप्त होतो असे विष्णू पुराणात सांगितलेले आहे. हे उत्तर श्रीकृष्णाने पांडवांना दिले. त्यासोबतच भीमला देखील याचं काय आहे ते व्रताचं महत्त्व समजलं.
भीम खूप खुश झाला. का खुश झाला? तर त्याला आता फक्त हे एकच व्रत करायचं असं त्याने मनोमन ठरवलं होतं व हे व्रत त्याने अगदी मनोभावे केले. त्यामुळे या व्रताला भीमसेनी हे नाव पडले. या एकादशीचे फळ हे एक हजार गायींचे दान केल्यासमान आहे. कारण हा भयंकर ज्येष्ठ महिन्यातील गरमीचा जो काळ आहे त्या गरमीमध्ये हा निर्जल उपवास केला जातो. हा उपवास करणे तितकेच कठीण देखील आहे. म्हणूनच आजच्या दिवशी जो उपाय आपण करू त्याने देखील आपल्याला खूप चांगले फल प्राप्त होणार आहेत. त्यामुळेच आज आपण बघूया की आपण माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांना आपण प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. चला तर मग बघूया आजचा आपला खास उपाय. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असताल, आज प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन साध्या सो साध्या आणि सोप्या टिप्स सहित तुम्हाला नवनवीन माहिती इथे आपण शेअर करत असतो आणि सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा. तर आजचा उपाय बघूया. आजच्या दिवशी एका तांब्याच्या लोट्यामध्ये, तांब्याचं जे आपण लोटा वगैरे असतो, कलश वगैरे घेतो, तर तो लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. मनोकामना पूर्तीसाठी आजचा हा उपाय खूपच खास आहे. जी काही आपली इच्छा आहे ती पूर्ण करण्याकरिता हा उपाय शीघ्र फलदायी ठरतो. त्या तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे तुम्ही आणि त्यामध्ये तीन चिमट किंवा एक चिमूटभर हळद टाकायची आहे. बारीक जी हळद आहे ती हळद आपण त्यामध्ये टाकायची आहे. व तुमच्या जवळपास जिथे कुठे आवळ्याचे झाड आहे किंवा रोपटं आहे छोटंसं, तुम्ही बघा, चेक करा आणि तिथे हे जे जल आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुम्ही आवळ्याचे रोप जर घरात आणले असेल यापूर्वी तर अगदी छान उत्तम, कुठे तुम्हाला जाण्याची गरज लागणार नाही. पण जर नसेलच तर तुम्ही जवळपास शोधा व तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आवळ्याच्या झाडाला पाणी दोन्ही हातांनी अर्पण करताना हरिहर महादेवाचे नाव घ्यायचे आहे. हरिहर महादेवाचे मनोमन नाव घेऊन हे पाणी अर्पण करायचं. व तुमच्या जवळपास आता आवळ्याचे रोपच नाहीये किंवा झाड देखील नाहीये तर मग आता काय करू शकता? तर मग दुसरा पर्याय, शमीच्या झाडाला तुम्ही हे पाणी अर्पण करायचं आहे. पण सगळ्यात पहिली प्रायोरिटी तुम्ही आवळ्याच्या झाडालाच द्यायची आहे. तुम्ही अशी त्याबद्दलची काळजी घ्यायची आहे की प्रथम आवळ्याचं झाड तुम्हाला भेटलं तर खूप चांगलं, कारण आजच्या दिवशी आवळ्याच्या झाडाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला लक्षात करून देते की आजच्या दिवशी तुळशी मातेला पाणी घालायचं नाहीये, कारण तुळशी मातेचा निर्जल उपवास असतो. म्हणूनच तुम्ही तुळशी मातेला फक्त आपलं जे आहे हळदी कुंकू वगैरे दिवा तुपाचा लावू शकता आणि मनोमन तुम्ही प्रार्थना करू शकता, प्रदक्षिणा घालू शकता. तर आजचा छोटासा सोपा उपाय तुम्ही जरूर करावा सगळ्यांनी आणि या एकादशीचे पुण्यफल प्राप्त करून घ्यावे यासाठी हा उपाय मी तुम्हाला सांगितला. व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक करा, सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.